शब्दसमूहासाठी एक शब्द. संपूर्ण जन्मभर आजन्म. सदाचाराचे नियम नीती. रथ हाकणारा सारथी. चांगल्या लोकांची संगती सत्संगती. जंगलात लागलेली आग वणवा. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. इच्छिलेली वस्तू देणारी गाय कामधेनू. चार रस्ते एकत्र येतात ती जागा चौक. देव नाही असे मानणारा नास्तिक. मोफत पाणी मिळण्याची सोय पाणपोई. आतून व बाहेरून सबाह्य. दुपारच्या जेवणानंतरची लहानशी झोप वामकुक्षी. दुसऱ्याच्या मनातले ओळखणारा मनकवडा. पती मरण पावला आहे अशी स्त्री विधवा. मोजके असे बोलणारा मितभाषी. नाणी पाडण्याची जागा टाकसाळ. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला, कर्जात बुडलेला कर्जबाजारी. अत्यंत जवळचा निकटवर्ती. श्रम करणारे श्रमिक. भिक्षा मागणारा भिक्षेकरी. वाऱ्याचा वेगवान प्रवाह झोत. ठरवलेले व्रत मधेच सोडणे व्रतभंग. भाषेचा नदीसारखा प्रवाह वाक्प्रवाह. एखाद्या विषयातील पारंगत व्यक्ती तज्ज्ञ.